हॅलो, अरे कुठे आहे का मित्रा? काय फोन नाही, काय नाही, काय चाललंय? हॅलो. हॅलो.
ओसरलेलं पाणी बघतोय. मी नदीच्या काठी बसलोय. लोकांचे संसार वाहून आलेत, लोकांचे संसार वाहून आलेत. पोरांची दप्तरही आली या पाण्यात. खळखळाट कमी, खळखळाट कमी आणि आक्रोश ऐकू येतोय. मी नदीच्या काठी बसलो. शेतकऱ्यांचा जीव असतो मातीत, शेतकऱ्यांचा जीव असतो मातीत, तो जीव सुद्धा वाहून गेलाय पुरात. जमीन म्हणायला जमीन नाही राहिली, जमीन म्हणायला जमीन नाही राहिली, म्हणून मी नदीच्या काठी बसलोय. आज उद्यावर आलेली पिकं गेली, आज उद्यावर आलेली पिकं गेली आणि दावणीला बांधलेली गुरंही गेली. पोशिंद्याच्याच घरातली चूल विझली. ए माय, ए माय, सांग ना, कुणासमोर पसरावी झोळी? माझं घर पाण्यात, माझं शिवार पाण्यात, माझ्या उभ्या स्वप्नावर पाणी. मी कुठे जाणार सांग ना, मी कुठे जाणार? बसलोय मी नदीच्या काठी बसलोय, ओसरलेलं पाणी बघतोय. मी नदीच्या काठी बसलोय.